देवाला हात जोडावे त्यावेळेला जीवाचं मीपण तुटत बर का. हात जोडिता बंधन तुटले आता जीवाला मीपण कुठले. पिंजरा चित्रपट आहे, डॉक्टर श्रीराम लागूने याच्यामध्ये सुंदर पात्र केलं बरं का. त्यांना वाटलं तमाशा प्रधान चित्रपट मी काम करणार नाही, पण ज्या वेळेला त्या चित्रपटाचा आशय समजला, हा चित्रपट कशासाठी आहे, त्यावेळेला त्यांनी त्याच्यामध्ये काम केलंय. आणि त्याच्यातलं हे भावगीत, ही गवळण नाही. हात जोडिता बंधन तुटले आता जीवाला मीपण कुठले. आत्म्याने जणू परमात्म्याला, आत्म्याने जणू परमात्म्याला अर्पण केली कोणी. दे रे कान्हा चोळी लुगडी, दे रे कान्हा कान्हा दे रे चोळी अन लुगडी, चोळी अन लुगडी, चोळी अन लुगडी. ऐका रे दादा.